नागरिकांना विहित वेळेत जन्म व मृत्यू प्रमाणपत्र मिळण्याबाबत अनुषंगाने महसूल विभागाच्या दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये उशिरा जन्म व मृत्यू प्रमाणपत्र देण्याबाबतची स्थगिती आता उठवण्यात येत आहे. आणि आज जो बारा मार्च दोन हजार पंचवीसला सार्वजनिक आरोग्य विभागाने जी एस ओ पी ठरवली आहे त्या एस ओ पी प्रमाणे आता राज्यामध्ये जन्म मृत्यू नोंदणीबद्दल आता कारवाई सु-, कारवाई सुरू झालेली आहे.